मुंबईत गेलेले पूर फक्त आमदार मंत्र्याला थांबणारे आणि इकडे जर पळून आले मुंबईतून खेडे मग इकाडे मराठीने मारले थानू जीवती नाही ते होणार हे जास्तवर निवडू नका ही प्रयोग एकदा झालेला आहे मराठ्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते ऐकत नाही मराठ्यांचा निर्णय केव निर्णय मी असले निर्णय घेत नाही कधी पण मी मराठीच्या पुढे जात नाही आता शेवटची कशी विनंती शंभर टक्के आम्हाला असं वाटतंय फडणवीस साहेब मराठीशी गद्दारी आणि बेमानी करणार नाहीत ते मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील आणि त्यांनी नाही केलं तर मराठीची बैठक बोलून आम्ही लवकरच मुंबईला जाण्याची तारीख डिक्लेअर करणार झालं तयारी तर मग आता आपण एकदा गेलतो दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही कारण दोन हजार बाराचा दोन हजार एक च्या कायद्यानं मजबूत केलेला आहे दोन हजार बाराचा कायदा आहे म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे एकोणीशे सदुसष्ट चा दोन हजार एक दोन हजार आणि दोन हजार बारा नुसार मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला दोन हजार बाराचा कायद्यात दुरुस्ती करावीच लागत होती त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वर्चन होत पाहिजे तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होत आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर दोन हजार बाराचा कायदा करावाचा लागत होता म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची आधी सुट्टा काढले ते राईट आहे तिथपर्यंत प्रत्येक पुढे अंमलबजावणी न केल्यामुळे आपली फसवणूक झाली तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची फक्त जाताने आपल्याला आता पहिल्यासारखं निवेदन करावं लागेल चांगलं आपल्याला शंभर तुकड्या कराव्या लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला पन्नास पन्नास हजार पोरग पाहिजे आपल्याला ते नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे कारण आपण जसं मुंबईत शिंदे साहेब मुख्यमंत्री गेलो होतो त्यावेळेस आपण पोर आनंदात नेले आनंदात माघारी आणले पण आरक्षण घेऊनच आलो त्याला आरक्षण सगळ्या सोयी चा अंबलबाजून राज्य विधीच धरलेले म्हणजे ते एका साधा विषय नाहीये साधा विषय असता आता इतके विरोधात गेलेच नसते आपल्या उपोषण मागे घेतलाय मराठा समाजाच्या संदर्भात जे काही निर्णय घेतले आहेत ते महायुतीच्या सरकारने घेतलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न जे आहेत ज्या ज्या चौकटीतल्या ज्या ज्या मागण्या किंवा कोणीही करेल त्या मागण्या निश्चितपणे मान्य करू आमचं म्हणणं एवढंच आहे की शेवटी भारताचं संविधान आणि कायदा याच्या चौकटीतल्या मागण्या असल्या पाहिजेत त्या असल्या तर जरूर त्याच्यावर योग्य प्रतिसाद हा सरकारच्या होतीनं मी तारीख लवकर घेण्याच्या अनुषंगानं चर्चा सुरू आहे पंचवीस तारीख त्या अनुषंगाने काही सरकार सरकारने प्रयत्न चालू केला हे म्हणतात की सगळेच वगैरे आलं नाही तर मंत्र्यांना आणून त्यांनी काय बोलले मी ते बघितलेलं नाही मी त्याच्यावर रिॲक्शनही देत नाही ते मला त्याच्यावर काही बोलायचं नाही बघा आम्ही जनतेला उत्तर नाही जनतेच्या हिताचं जे जे केलं पाहिजे ते आम्ही करतो